मी स्वतः मालक Damodar Todankar, Kamshu Marol scuba diving water sport parasailing व्यवसाय. माझी शासनाला कळकळीची विनंती आहे की गेली काही महिने आम्ही बसून काढलेला आमचा व्यवसाय पुरेसा झाला नाही, पण शासन दरवर्षी 25 मेला बंद करतं. 25 मे ही तारीख त्यांच्यानी काढलेली आहे, कदाचित बरोबर आहे, पण वातावरण बघून आम्हाला त्यांच्यानी एक एक दिवस वाढवून असे पुढील काही आम्हाला 10 दिवसच आम्ही मागत आहोत. 10 दिवस त्यांनी आम्हाला वाढवून द्यायचे आहेत. खऱ्या अर्थाने हंगामा सुरू होतो, परीक्षाचे निकाल लागल्यानंतर खऱ्या अर्थाने पर्यटक इथे यायला सुरुवात होते आणि जी तारीख यांच्यानी बंद काळाची जी काढलेली आहे ती 20 तारीखपासून जास्ती मॉब आहे. आणि आता तुम्ही पण बघत आहात तर 25 तारीखला बंद केल्यामुळे आणि आता जर सगळीकडे जर बंद झालं तर निराशा होऊन लोक परत परततात आणि परत यायला मग बघत नाही. तर माझी एवढीच विनंती आहे आमची सगळ्या व्यावसायिकांची की शासनाने आम्हाला पुढे 10 दिवस वाढवून द्यावे. आम्ही असं म्हणत नाही की हवामान चेंज झालं आहे आणि तरी तुम्ही वाढवून मागता. आम्ही पर्यटकांची सुरक्षितता हीच बाळगून आम्ही व्यवसाय वाढवलेला आहे. शासनाने आम्हाला पर्यटन व्यवसाय वाढवण्यासाठी कुठलीही मदत केली ती त्यांनी सांगावी. आम्ही स्वतः पर्यटन व्यावसायिकांनी स्वतः लोन वगैरे घेऊनच हा व्यवसाय वाढवलेला आहे. कदाचित पालकमंत्री असतील नितेश राणे, इथले आमदार असतील निलेश राणे, यांनी सुद्धा यामध्ये लक्ष घालण्याची गरज आहे. आम्ही जास्ती नाही 10 दिवस वाढवून मागत आहेत, आम्हाला 10 दिवस वाढवून द्यावे. जर वातावरण रब असेल तर आम्ही स्वतःहून आमचा व्यवसाय बंद करू.